आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे उमरखेड प्रतिनिधी राजेश कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील सरपंच परमात्मा गरुडे यांच्यावर अप्पर आयुक्त अमरावती यांनी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायत ब्राह्मणगाव येथील सरपंच तथा सदस्य या पदावरून पदच्युत करण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशांविरुद्ध परमात्मा गरुडे यांनी अपील दाखल करून ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते स्थगिती दिली आहे. त्यामुळे ब्राह्मणगाव येथील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत होते व मोठ्या थाटामाटात व उत्साहात परमात्मा गरुडे हे परत सरपंच या पदावर विराजमान झाल्याचे आदेश ग्रामपंचायत सचिव प्रकाश राठोड यांना प्राप्त झाले व सचिव यांनी सरपंच परमात्मा गरुडे यांना आदेश बहाल केल्यानंतर गरुडे यांनी सरपंच पदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर गावातील नागरिकांतर्फे सरपंच गरुडे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतचे सदस्य व शेकडो गावकरी उपस्थित होते. त्यानंतर पत्रकार परिषदेत सरपंच परमात्मा गरुडे यांनी माहिती दिली.
मी परमात्मा पांडुरंग गरुडे, ग्रामपंचायत सरपंच, ब्राह्मणगाव. माझ्या गावची लोकसंख्या दहा ते बारा हजार आहे. मी सन दोन हजार ते दोन हजार दोन हजार पाच ते दोन हजार बारापर्यंत मागील काळामध्ये सरपंच होतो. दोन हजार बारा ते दोन हजार सतरापर्यंत मी पंचायत समिती सदस्य होतो आणि त्यानंतर दोन हजार एकवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा या सरपंच पदावर मी विराजमान झालो. माझं ग्रामपंचायत तेरा सदस्याची आहे, त्यापैकी मला माझ्याकडून नऊ सदस्य आहेत आणि ग्रामपंचायतचा कारभार मी प्रामाणिकपणानं करत असतो. जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ मी ग्रामपंचायतला देत असतो. हा विरोधी पक्षाला माझा उत्कर्ष सहन होत नसल्यामुळं माझ्यावर बिनबुडाचे चार आरोप्यांनी माननीय विभागीय आयुक्त कार्यालय यवत अमरावती यांच्याकडे सतरा एक दोन हजार तेवीस रोजी लेखी स्वरूपामध्ये तक्रार दाखल केली. त्याचा पाठपुरावा करत असताना सन्माननीय आयुक्त कार्यालयांनी माझ्या विरोधामध्ये निकाल तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी माझ्या विरोधामध्ये सरपंचपद आणि सदस्यत्व हे दोन्ही पदं रिक्त करण्यात आले.
त्यांना आव्हान देत मी पाच बारा दोन हजार चोवीस तेवीस रोजी मंत्रालय कार्यालयामध्ये आम्ही धाव घेऊन आमचं पिटिशन तिथं आम्ही दाखल केलं. त्यानंतर त्यांची हेरिंग सतरा एक दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे. त्या हेरिंगमधून आज चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी त्या आदेशाला स्थगिती देऊन सरपंच पद हे मला डबल बहाल करण्यात आलं आणि पुढील आदेशापर्यंत त्या आदेशाला स्थगिती मंत्रालयाने दिली. आता मला शंभर टक्के विश्वास आहे की हेरिंग होऊनही बी मला त्याच्यावर समोरील हे स्टे मिळाला तर माझ्या पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये शंभर टक्के माझ्याकडूनच निर्णय लागल अशी मला अपेक्षा आहे. आम्ही वारंवार सूचित सूचित करण्यात आलं होतं की डबल चौकशी चौकशी ही करण्यात आली ती एकतर्फी करण्यात आली होती, तर चौकशी तुम्ही डबल करा, पुनर्चौकशी करा, पुनर्चौकशी करा असं आम्ही शिवसाहेबांना बी का आम्ही म्हणत होतो, आम्ही आयुक्त साहेबांनाही म्हणत होतो आणि आज काल मंत्रालय मंत्री साहेबांना सुद्धा आम्ही तेच म्हणत आहोत की जे काही सुरुवातीला जे चौकशा झाल्यात हा ह्या चौकशा राजकारणापोटी झालेल्या होता. माझ्यावर अन्याय होत आहे, माझ्यावर अन्याय होत आहे. आम्ही प्रत्येक गोष्टीला वरिष्ठ सभागृहाचं मार्गदर्शन घेऊनच आम्ही ते कारवाई केलेली होती आणि ही कारवाई करत होत होत होती तर त्याला सर्वस्वी जबाबदार मी एकटा सरपंच नव्हतो. चारही आरोपाला ग्रामपंचायतमध्ये मासिक मिटिंगमध्ये ठराव घेऊन बहुमताने आम्ही ठराव पारित केला. तर यांनी आदेश करायचा होता तर आम्हाला पूर्ण पूर्ण बॉडी डिझॉल्व्ह करायला लागत होती त्यांनी. एकटा सर्वस्वी जबाबदार मी सरपंच नव्हतो. माझ्यावर हा जाणीवपूर्वक व राजकारणा द्वेषापोटी हा माझ्यावर अन्याय झाला होता आणि शेवटी सत्याचा विजय होते हे आपल्या महाराष्ट्राचं काय म्हणतो आपण त्याला,
भाग्य.
भाग्य आहे. आणि सत्याचा विजय हा शेवटी होतच असतो आणि होणारच आहे याची मला पूर्ण खात्री आहे. आणि माझ्या पाठीशी पूर्ण माझ्या गावातील गोरगरीब जनता ही ठामपणे उभी आहे याचा मला अभिमान आहे.
धन्यवाद.
ठीक आहे.